आपला दशावतार बघ रे. बरं, माझे किती पिक्चर आहेत बघ बाजूचे लाईनीत, कोण बघायला येत नाही मला काळा कुत्रं. आणि मला ते हे पण नाही आहे काय की मला बघायला येतं नाही. मी एक ॲक्टर आहे, बऱ्यापैकी मी आपलं काम करतो कुठेतरी, पिक्चर बघायला येतात. तो दशावतार लागला, त्याचं ओपनिंग झालं 50 लाखांनी, पण त्याच्या पुढच्या आठवड्याच्या शुक्रवारची बुकिंग वॉज 1.5 crore. आली की लोक. सुरू झालं एका थिएटरमध्ये 3 शो, तिकडे 12-12 शो दिले. परत सांगतो, थिएटर मिळतं. तर हे परत मी सांगतो ना, कॉन्टेंटची पॉवर आहे. ॲक्टर म्हणून म्हणजे आम्ही शून्य आहोत. एक रोल आम्ही चांगला केला आणि लोकांना आवडला तर लोक बघायला येतील, आम्हाला कोणी बघायला येत नाही. आणि हे मिथ आहे की हिरो चालतो की त्यांना बघायला येतात. दुसरं एक्झाम्पल मी म्हणतो की मग ते थोडंसं त्याचं लोकांना विपर्यास घेतात. मी चांगलं सांगायला गेलो, एक पिक्चर चालला खूप, महाराष्ट्राने ताकद दाखवून दिली की आम्ही ठरवलं होतं किती पिक्चर हिट करू शकतो, ज्याचं नाव होतं छावा. 650 कोटी बिझनेस केला तर ते 400 कोटीच्या वर फक्त महाराष्ट्राने केलं आहे. का दिलं बरोबर, म्हणजे महाराष्ट्राची ताकद ती प्रूव्ह झाली. विकी कौशल अप्रतिम ॲक्टर, म्हणजे माझा खूप आवडता ॲक्टर आहे, पण तेवढं असूनही त्याचे आधीचे 5 पिक्चर चालले नव्हते ना रे. पण छावाला आले लोक, म्हणजे त्याची ॲक्टिंग चांगलीच आहे. कशासाठी आले? कॉन्टेंटसाठी.